आजकाल काही बायका आपल्या नवऱ्याला नात्याच्या जागी नाण्यासारखं पाहतात. नातं आहे की नाणं? किती कमावतोय, काय देतो, तो दुसऱ्यासारखा का नाही? सतत मोजमाप, सतत तुलना. कधी विचार केलाय का, तो नवरा रात्रभर डोळा न लागता काम करतोय, ताण सहन करतोय, फक्त घरात शांती मिळावी म्हणून गप्प राहतोय. पण त्याच्या शांततेलाच कमकुवतपणा समजून त्याच्यावरच ओरडणं सुरू. तुमच्या नजरेत तो पुरेसा नाही वाटत, पण कधी विचार केलात का, तोही तुमच्याशी तुलना करत असेल तर? कदाचित त्यालाही असं वाटत असेल, माझी बायको इतरांसारखी प्रेमळ का नाही? माझी बायको मला समजून घेत नाही, ती फक्त माझं चुकतं पाहते. तुम्हाला तर तुम्ही म्हणाल, मी सगळं सहन करते. हो, पण तोही करतोय ना. कदाचित तो तुम्हाला दुखवत नाही म्हणून तुम्ही त्याला दुखवत चाललात. प्रेमाचं नातं हे गणित नाही ज्यात मोजमाप, तुलना आणि सतत बरोबर चूक शोधायचं असतं. ते स्पंदन आहे जिथे फक्त समजूत लागते आणि थोडं थांबून ऐकणं. घर म्हणजे स्पर्धा नाही, ते निवारा असावा, जिथे नवरा बायको दोघंही थकून आल्यावर एकमेकांवर विसावू शकतील. तो जर बोलत नसेल तर समजा तो गप्प आहे, कारण त्याला भांडण नकोय, नातं टिकवायचंय. पण एका क्षणी तो गेला तर मग नको त्या तुलना, पश्चाताप आणि चुका माझ्याकडून झाल्या असं म्हणण्याची वेळ येते. त्या आधीच थांबा, ऐका, समजून घ्या. तुमचा नवरा परिपूर्ण नसेल, पण तो तुमचा आहे आणि त्याच्या सोबतीचं भाग्य फक्त तुमच्याकडे आहे.